पंकज उधास यांच्या पार्थिवावर आज होणार अंत्यसंस्कार. सुप्रसिद्ध पंकज उधास यांनी सोमवारी बहात्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. आपल्या जादुई आवाजाने रसिकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या पंकज उधास यांना आज अखेरचा निरोप दिला जाणार आहे. त्यांची पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहे. त्यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्या दरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. पंकज उधास यांच्या निधनाच्या वृत्ताने संगीतप्रेमी आणि सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त करण्यात आली. अनेकांनी पंकज उधास यांच्या आठवणींना उजाळा दिला. पंकज उधास यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यापूर्वी त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. आज सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन ते पाच वाजण्याच्या दरम्यान वरळी हिंदू स्म स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.